तर स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय भोपळ्यापासून छान असे पौष्टिक धपाटे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपी सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण छान असे आता धपाटे बनवतोय भोपळ्यापासून. धपाटे बनवण्यासाठी सर्वात आधी इथे भोपळा घ्यायचा आहे आणि भोपळा आपल्याला कट करून घ्यायचा मागची आणि पुढची साईड त्याची. त्यानंतर आपल्याला सोलून घ्यायचा आहे, त्याच्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. पूर्ण भोपळा छान असा आपल्याला सोलून घ्यायचा आहे इथे. त्यानंतर आपल्याला भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा छान असं सोलून झाला, आता किसून घेऊ आपण. इथे म्हणजे अर्धा भाग केला आहे, म्हणजे किसायला सोपं होतं आणि किसण्याच्या साहाय्याने आपण आता किसून घेऊ. या पद्धतीने आपल्याला भोपळा छान असा किसून घ्यायचा किसणीने. आता हा आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचा आपल्याला पाण्याने. किसून झाल्याच्यानंतर असं पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आणि धुवून घ्यायचा आहे भोपळा आणि छान असा खरडून पिळून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने किसून घेतला आहे मी. त्यानंतर हा आहे ना आपल्याला पूर्णपणे याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि छान असं पिळून घ्यायचं आहे या पद्धतीने. पद्धतीने आपल्याला स्वच्छ धुवून असं पिळून घ्यायचं आहे भोपळा. त्यानंतर आपण इथे आता वाटण करून घेऊ. तर वाटणासाठी मी इथे घेतलं आहे हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. त्यानंतर लसूण खूप सारा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपण जिरे आणि ओवा टाकतोय. हे छान असं आपल्याला थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये घेऊन आता छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून एकदम छान बारीक पेस्ट करायची याची. ते आपले छान असं वाटण तयार झालं. या पद्धतीने इथं वाटून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये लगेच टाकून घेऊ. जो भोपळा किसून घेतला त्याच्यामध्ये आता हे टाकून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये सुरुवातीला पाणी नाही ॲड करायचं आहे आपल्याला, नंतर थोडं थोडं पाणी टाकायचं. त्यानंतर याच्यामध्ये दोन वाट्या बेसन पीठ टाकायचं आहे. तिथे मी दोन वाट्या बेसन पीठ टाकते. तर याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. दोन वाटी इथं बेसन पीठ घेतलं मी, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि ते अर्धा वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ थोडंच घ्यायचं आपल्याला, अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ घ्यायचं. थोडंसं मी तांदळाचं पीठ टाकते, छान असे खुसखुशीत होतात मग थालीपीठ धपाटे आपले इथे. तर थोडंसं टाकलं मी ते दोन चम्मच तांदळाचं पीठ. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं थोडीशी हळद आपल्याला. तांदळाचं पीठ नाही टाकलं तरी पण चालेल. आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं.
आणि आता हे सर्व एकजीव करून छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. भोपळ्यात आपण जेव्हा किसतो धुवून घेतो त्यावेळेस पाणी याच्यामध्ये असतं आणि वाटण वाटलं त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी आहे, त्यामुळे सुरुवातीला पाणी नाही ॲड करायचं आपल्याला. छान असं एकजीव करून मळून घ्यायचं इथे आपल्याला. या पद्धतीने ते आपलं पीठ मळून झालं. थोडंसं असं ढिल्लंच ठेवायचं पीठ, म्हणजे धपाटे छान थापता येतात. तर ह्या पद्धतीने ते पीठ मळून घेतलं, जास्त घट्ट नाही मळायचं आपल्याला. आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तिथं मी कोथिंबीर सर्वात शेवटी टाकली होती, कोथिंबीरीने छान चव येते. तर आता आपण लगेच धपाटे करायला घेऊ, भिजत ठेवायची काही गरज नाही, आपण लगेच धपाटे करू शकतो. ते करण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, खाली एक छान पोळपट घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावरती ना कॉटनचा कपडा अंथरायचा आणि थोडासा वल्ला करून घ्यायचा आहे कपडा, म्हणजे धपाटे आपण जेव्हा थापतो ना तेव्हा चिकटणार नाही. आणि वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि जेव्हा आपण उंडा करू ना त्यावेळेस पाण्याचा हात लावायचा आणि छान असे गोल उंडे करायचे, म्हणजे हाताला पण अजिबात चिकटत नाही. तुम्हाला किती मोठा धपाटा करायचा त्याप्रमाणे तुम्ही उंडे करू शकता या पद्धतीने. जेव्हा आपण धपाटा थापू ना त्यावेळेस काय करायचं, खाली पाणी टाकायचं, म्हणजे अजिबात चिकटणार नाही आणि थापायला पण एकदम सोपं होतं. आणि हाताला चिकटते असं वाटतं त्यावेळेस आपण थोडं थोडं परत पाणी लावायचं हाताला आणि असे थापून घ्यायचे, म्हणजे अजिबात चिकटणार नाही हाताला पण. आणि छान असा धपाटा तयार होतो. एकसारखं आपल्याला सर्व बाजूने छान थापून घ्यायचं. थोडंसं पाणी लावायचं म्हणजे चिकटणार नाही, जास्त नाही, थोडंसं थोडं लावायचं हाताला, म्हणजे अजिबात हाताला चिकटत नाही. या पद्धतीने आपण थापून घ्यायचं. इथे आपला धपाटा छान असा थापून झाला, त्याला आपण छोटे छोटे असे होल पाडू हे पहा ह्या पद्धतीने, म्हणजे जेव्हा आपण भाजू ना त्यावेळेस आतून पण तेल छान असं पोचतं या धपाट्याला. आता आपण लगेचच धपाटा भाजून घेऊ. त्याच्यासाठी मी आधीच आहे ना गॅसवरती तवा तापायला ठेवलेला आहे. मी आधीच तवा तापायला ठेवला होता. जेव्हा आपण धपाटे थापायला घेतो त्याच्या आधीच आपण इथे तवा तापून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटणार नाही. सर्व त तव्याला मी छान असं तेल लावून घेतलं. त्यानंतर हा धपाटा आहे ना आपल्याला याच्यावरती हलक्या हाताने टाकून द्यायचा तव्याच्या. तर आता आपण परत वरतून असं थोडंसं तेल सोडून घेऊ, म्हणजे चिकटणार नाही. आणि जे होल आपण केले होते त्याच्यामधून पण असं थोडंसं तेल टाकायचं.
तर छान असं आपण धपाटे इथे भाजून घेऊ. तर धपाटे थापताना ना पाणी टाकायचं म्हणजे चिकटत नाही, कपड्याला पण चिकटत नाही आणि इझिली असे टाकता येतात. त्यामुळे ते टाकायचं, पाणी टाकायचं थोडंसं धपाटे थापताना. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीचे पण भाजून घेऊ, ते थापून घेऊ आपण धपाटे. तिथे एक साईड आपली छान भाजली, आता पलटी करून घ्यायचं आपल्या दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं या पद्धतीने. आता दोन्ही साईड आपण भाजून घेऊ आणि याच पद्धतीने आता सर्व धपाटे करायचे. इथं आपलं धपाटं बनवून तयार झाले, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता आपण सर्व धपाटे असेच बनवून घेऊ. हे पहा छान असं आपलं धपाटे तयार झाले. आता याच पद्धतीने बाकीचे पण बनवून घेऊ. सर्व धपाटे आपले बनवून झाले. आता सर्व धपाटे बनवून झाल्याच नंतर काय करायचं आहे, परत आपण त्याच तव्यावरती असे तीन तीन चार चार असे धपाटे टाकायचे आणि झाकण ठेवून एक कमी गॅसवरती ना एक चार पाच सेकंद असंच ठेवायचं. म्हणजे काय होतं, भोपळा जर शिजला नसेल ना आपण तो छान असं शिजतो पण आणि धपाटे पण छान होतात. याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि एक चार पाच सेकंद असंच ठेवायचं, म्हणजे छान धपाटे आतून पण छान असे शिजले जातात. तर इथे चार पाच सेकंद झाले, छान असे आपले इथे धपाटे वाफाळून झालेत. त्यानंतर बाकीचे पण आता ह्याच पद्धतीने आपण वाफाळून घेऊ. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच तव्यावरती पण बाकीचे धपाटे आपल्याला टाकायचे. इथे आपले सर्व धपाटे बनवून तयार झाले. पाहू शकता एकदम छान असे आपले इथे धपाटे झाले. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप झटपट तयार होतात आणि खूप छान लागतात चवीला पण. आणि हे दह्यासोबत जर खाल्ले तर एकदम छानच लागतं, एकदमच छान लागतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.